तुळशी विवाह उत्सवाने आजेगाव भक्तिभावाने उजळले. प्रत्येकाने घरोघरी तुळशीचे पूजन करून परंपरेला दिला नवा उजाळा. आज आजेगाव परिसरात तुळशी विवाह उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू धर्मातील पवित्र आणि पारंपरिक सण मानल्या जाणाऱ्या या उत्सवात प्रत्येक घराघरात तुळशी विवाहाचे पूजन करण्यात आले. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून मंगलाष्टकांच्या गजरात तुळशीचे भगवान श्री विष्णूशी विवाह लावून धार्मिक वातावरण निर्माण केले. यावेळी पत्रकार प्रदीप वाघ आजेगावकर यांनी सांगितले की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तुळशी विवाहाचं पूजन करून या परंपरेचा सन्मान करावा. तसेच घरासमोर तुळशीचे रोप व आवळ्याचे झाड लावून पर्यावरण संवर्धनास हातभार लावावा. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत भक्तिमय वातावरणात तुळशी विवाह उत्सव यशस्वीरित्या पार पाडला. तुळशी विवाह हा केवळ धार्मिक विधी नसून तो पर्यावरण आणि संस्कृती जपणारा उत्सव असल्याचं प्रतिपादन करण्यात आलंय. Dhumakul Maharashtra News सोबत प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.